पहिल्याच गरीला शिंगाली लागले बघा, सुरुवातीच्याच गरीला भारी लागल्या. पहिलीच गरी आपली आणि त्याला मोठी शिंगाली लागली, भारी आहे. चौथ्या गरीला अजून एक शिंगाली लागली, भारी काम. तुम्हाला बोललो होतो जी पहिली गरी असते ती महत्वाची असते. एक एक किलोची साईज आहे शिंगालीची. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खोल समुद्रामध्ये पार टाकणार आहोत. पार म्हणजेच पाका पण तुम्ही बोलू शकता, त्याला पाच गरे असतात. त्या एकाच लाईनमध्ये पाच गरे आपण टाकणार आहोत. आणि खोल समुद्रामध्ये तर सर्व प्रकारचे मासे असतात. तर आज आपल्याला कुठले मासे सापडतात ते व्हिडिओमध्ये नक्की बघूया. हा आपला पार आहे आणि याच्या गऱ्या मी बदली केल्या आहेत, म्हणजे नवीन सीझनमध्ये नवीन गऱ्या आणल्या जातात. तर या गऱ्या हे चार नंबरच्या, बघा गरीची साईज तीन इंच इतकी लांबी आहे आणि ही गरी चार नंबरची आहे. मित्रांनो, हा घाटा दोन किलोचा आहे, याचं वजन दोन किलो आहे. कारण पाण्यामध्ये जेव्हा आपण दोरी टाकतो तेव्हा दोरी आपली एकदम तळाशी गेली पाहिजे आणि पाण्याला इतका वेग असतो, इतका प्रवाह जोरात वाहतो ना की आपला वजन जर कमी असेल तर दोरी पाण्यावरती तरंगते. तर हे दोन किलोचं वजन आहे. सुशील, चाऱ्यासाठी काय आणलंय?
माकुल आहे नल.
नल आणल्यात आणि माकली सुद्धा आहे. बघा, दोन प्रकारच्या माकली आहेत आपल्याजवळ. याला गोल माकली म्हणतात आणि याला नल म्हणतात. तर दोन्ही आपण चाऱ्यासाठी लावणार आहोत. आता सुशील गरी खळायला सुरुवात करेल आणि मी चारा लावतो. पहिली गरी असते ती खूप महत्वाची असते आणि त्याला मी माकूल लावणार आहे, नळ, नळ ज्याला बोलतात. तर हा नळ लावतो. ही गरी खूप महत्वाची आहे, सुरुवातीची गरी. बघ, आपला चारा लावून झालेला आहे. पहिली गरी महत्वाची आहे. दुसऱ्या गरीला आपण ही माकली लावणार आहोत आणि या माकलीच्या आधी हे वरचं काढायला लागते. हे प्लास्टिक सारखं असते आणि ते पाण्यावरती तरंगते, त्याच्यामुळे ते काढून नंतर गरीला माकली लावावं लागते. गऱ्या नवीन लावल्या आहेत पण त्या पाण्यामध्ये गंजून गेल्या.
सकाळ सकाळी आपण मस्त दोरी टाकत आहोत. बघूया सकाळी कोणते मासे लागतात ते. बघा मित्रांनो, घाटा पण बांधून झालेला आहे आणि आता मी दोरी टाकायला सुरुवात करतोय. ही पहिली गरी आहे, दुसरी गरी गेली, तिसरी गरी गेली आणि ही चौथी. आपण यावर्षी चारच गरी वापरणार आहोत. चौथी गरी. पाका टाकताना मित्रांनो एकदम हळूवारपणे टाकायचा, नाहीतर एक गरी टाकता टाकता मागची गरी तुमच्या हाताला लागू शकते. चला आता घाटा फेकलाय आणि पाण्याची खोली बघा मित्रांनो, घाटा फेकलाय तरी अजून जाते बघा, अजून पोहोचला नाही घाटा, वजन अजून पाण्याखाली नाही पोहोचले बघा, अजून चाललंय खर, आता पोहोचले. पाच सेकंद ते दहा सेकंद लागली वजन खाली पोचायला. आता आपल्याला दहा मिनिटापर्यंत थांबायचं आहे आणि तोपर्यंत मी हातामध्ये अशीच दोरी पकडून ठेवणार आहे. जर माशाने बाईट केला तर आपण सुद्धा असा जोरात धक्का टाकायचा, जेणेकरून ती गरी त्याच्या तोंडाला अडकते आणि तो मासा आपल्या गरीला लागतो. चला आता भेटूया दहा मिनिटाच्या नंतर. आता वाजले आहेत साडेसहा, पण आपण नाश्ता करत आहोत. सुमन, काय काय आलं नाश्त्याला?
खिमा.
खिमा आणलाय, त्याच्यानंतर पापलेट फ्राय, बटाटे फ्राय आणि आमचे कोलंबीचा खिमा आहे, कोलंबीचा खिमा. हम्म, चला मित्रांनो, आता मी पण बसतो. माझ्याने चालू केलाय नाश्ता.
नको.
अधिकार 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 घ्या. अधिकार अधिकार अधिकार.
या मित्रांनो नाश्ता करायला.
वरदानी घेऊन
कोलंबीचा खिमा कबाब,
सुरक्षा हरीश बोल भाई बोल. Good morning. Good morning. WhatsApp आहे पासष्ट वय
पापलेट.
ट्रेन चल पासष्ट वय चल चल.
मित्रांनो आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपण दोरी टाकल्याच्या नंतर आम्ही नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आता दोरीला आपण बाईट घेणार आहोत.
मैं इसको सुखाने के लिए
या दोरीला चार गरी आहेत आणि चार गरीमधल्या कुठल्याही गरीला मासा लागू शकतो. जेवढ्या गरी जास्त असतात तेवढे मासे लागण्याचे चान्सेस वाढतात. आणि आता तर हळूहळू बाईट येत आहेत, थोडे थोडे बाईट येत आहेत, पण जर मोठा बाईट आला की आपण दोरी बाहेर खेचू. देतो मासा बाईट. चला बघूया दोरी खेचून बाईट येतात. तुळशी दोरी बघा किती खेचली आणि तरी सुद्धा अजून पाण्यामध्ये दोरी आहे. पाण्यामध्ये बघ घाटाची, घाट्याचं वजन जाम लागते. बघा मित्रांनो, घाटा आलेला आहे, चिखल लागलाय बघा घाट्याला, चिखलाच्या आतमध्ये गेलो होता घाटा. बघा मित्रांनो बाई तर भारी येतात. पहिल्याच गरीला शिंगाली लागले बघा, सुरुवातीच्याच गरीला भारी लागल्या. पहिलीच गरी आपली आणि त्याला मोठी शिंगाली लागली, भारी आहे. दुसरी गरी रिकामी आली, त्याच्यानंतर तिसरी गरी सुद्धा रिकामी आली, चौथ्या गरीला अजून एक शिंगाली लागली. भारी काम. तुम्हाला बोललो होतो जी पहिली गरी असते ती महत्वाची असते. एक एक किलोची साईज आहे शिंगालीची. एक शिंगालीने एक जेवण होते, एवढी मोठी साईज आहे. सुशील काढते कधी बघा मग काय भारी साईज आहे ना. काढते सुशील, टिपा टिपा टिपा. बघा गरी बघा कशी आतमध्ये आहे. बघा गरी काढून झालेली आहे. ही दुसरी शिंगाली आहे. पहिल्याच पालवणीमध्ये दोन शिंगाली लागल्या म्हणजे भारी काम आहे आपलं. पहिलीच पालवणी आणि नवीन दोरीचा मुहूर्त पण काय भारी झालाय बघा, जबरदस्त.
मित्रांनो बघा, याची पण गरी काढून झालेली आहे. दोन मोठ्या मोठ्या शिंगाल्या बघा, टिपाच भरल्या दिसायला लागल्या, भारी ना. आता परत आपण दोरी टाकू एकदा, चारा बदली करतो, नवीन चारा लावू आणि दोरी परत टाकू. सुशील ये, चारा लावू ये. नाही, चारा बदली करतो, नळ दोन करतो ना, एका नळीचे दोन करतो. चला आता मी दुसऱ्या वेलची गरी टाकणार आहोत, दुसरा पाका आपला टाकत आहोत. पायांदा कर,
Sunil Tandel,
ए माया इधर.
Suvarjan Sushil Tandel.
चला मित्रांनो, गटा फेकून झालाय आणि आता आपण पुन्हा सेम प्रोसेस करणार आहोत. दोरी टाकून झाले आणि आता आपण पुन्हा दहा मिनिटं थांबू, पण यावेळी मी गरीचे असे बाईट घेत बसणार आहे. जर दहा मिनिटाच्या पहिल्याच आपल्याला बाईट आला तरी सुद्धा मी दोरी खेचेल. मस्त पहिल्या पालवणी तर एकदम भारी काम झाले आपले. बघू अजून पुढच्या पालवणीमध्ये काय भेटते ते. नशीब असेल ना तर मोठा पाकट, नाही तर मोठा शिंगाला लागेल दहा किलोचा, कारण खोल समुद्रामध्ये आहोत, काय सांगू नाही शकत, कोणता पण मासा लागू शकतो. आपला चारी बदले करायचं काम आहे, नवीन नवीन चारा लावत राहायचा जेणेकरून मोठा मासा लवकर अट्रॅक्ट होतो. आता वादळ पण संपलाय तर खूप चांगलं वाटते, कारण वायकरामध्ये जाम हालत बेकार होते, बोटीवरती पण झोपायला लागते आणि खूप त्रास होतो. हा बंद. मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे आणि बाईट सुद्धा येत आहेत, तर आपण दुसऱ्या वेलची दोरी खेचण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आता पाण्याचा प्रवाह सुद्धा वाढलाय, पाण्याची करंट जरा जास्त वाढली. बघूया दुसऱ्या वेळी काय मिळते. दोरीवरती खूप प्रेशर आहे कारण पाण्याला वेग आता वाढलेला आहे. गटाला जवळ, गटा चिखलामधून आलाय वरती.
मित्रांनो यावेळी दोरी एकदम रिकामी येते. नाही अरे अरे रे पाणी लागलं.
खत्म किया.
दुसऱ्या वेळची पालवणी मित्रांनो आपली फुकट जात आहे, चारे खराब केले आणि जे बाईट येत होते ते शेवटच्या गरीचे होते, कारण हीच गरी खूप महत्वाची आहे आणि याचा चारा संपवून टाकलाय. तर याला आता पुन्हा मी नवीन चारा लावतो आणि एकदा परत टाकतो. बघा मित्रांनो, गरी एवढे आहेत तरी प्रत्येक पालवणीमध्ये मासा भेटेल असे सांगू शकत नाही. शेवटी मासेमारी आहे आणि मासेमारीमध्ये कधी मासे भेटतात तर कधी भेटत नाही. दरवेळी आपल्याला मासे भेटतील हे आपण सांगू शकत नाही. चला आपला आता चारा झालं बदली आणि हे चारे आपण वापरणार आहोत कारण हे खराब नाही झाले. चारा तसाच आहे, फक्त शेवटच्या गरीचा जो मेन चारा होता तो खाऊन टाकला होता. बंद. मित्रांनो दुसऱ्या वेळची आपली पालवणी फुकट गेली, पण आता नवीन चारा लावला आहे. सर्व गरीचा चारा मी बदली केला आहे आणि नवीन चारा लावला आहे. तर पुन्हा आपण दोरी टाकायला सुरुवात करू. घाटा आपल्याला लांब फेकायचा आहे. आता आपण तिसरी पालवणी टाकली आहे आणि तिसऱ्या पालवणीला बघू. आता पाण्याचा प्रवाह सुद्धा वाढलेला आहे, तर मासे लागण्याची शक्यता आहे. मगाशी चारे जरा खराब झाले त्याच्यामुळे आपल्याला काय नाही लागलं, पण आता नवीन चारा लावलाय तर शक्यता खूप जास्त आहे आपल्याला मासे भेटण्याची. मित्रांनो आता आपण तिसऱ्या वेळीचा पाका उचलणार आहोत. पहिल्या वेळी दोन शिंगाला लागल्या, दुसऱ्या वेळी तर एकदम रिकामी पाकाला आणि तिसऱ्या वेळी आता बाईट येत आहे, तर असं वाटतं की मासा लागलाय, त्याच्यामुळे मी एकदा खेचतो आणि बघतोय. मित्रांनो खोल समुद्रामधला नजारा बघा तुम्ही, जिथे आपण दोरी टाकले त्या ठिकाणी संपूर्ण समुद्रच आहे, म्हणजे जमीन दिसत नाही, एवढे आपण खोलमध्ये आहोत आणि एवढे खोल पाण्यामध्ये मासेमारी करायला मजा येते. आता घाटा पण जवळ आलाय.
हा मित्रांनो, मासा लागलेला आहे. बाहेर येतात गटेल चिक्कर लागले. पहिली गरी रिकामी आले. बापरे, पहिली गरी रिकामी आहे आणि दुसऱ्या गरीला बघा मासा लागलेला आहे. दुसऱ्या गरीला शिंगाली लागले, एकदम काठावरतीच गरी, तोंडाच्या थोड्याच बाजूला. त्याच्यानंतर तिसरी गरी पुन्हा रिकामी आहे आणि चौथ्या गरीला शिंगाली लागले. पुन्हा दोन शिंगाले आपल्याला भेटले. पहिल्या पालावणीमध्ये दोन आणि आता तिसऱ्या पालावणीमध्ये सुद्धा दोन. साईज बघा किती मोठी आहे शिंगालीची. दोन्ही एकत्र कडक आहे ना. चला आता यांच्या गरी काढून घेऊ. याचे पण गरी बघा कुठे लागले, तोंडाच्या एकदम बाजूलाच आहे, सहज काढली बघा. आणि या शिंगालीला पण एकदम बाजूलाच आहे गरी, याची तर आपोआप निघली गरी. एक नंबर. चला या आपल्या शिंगाल्या कुठे ठेवले ते पण दाखवतो तुम्हाला. बघा या दोन आपल्या जुन्या शिंगाल्या आणि या आता नवीन दोन, टोटल चार शिंगाल्या लागल्यात आपल्याला. भारी काम आपलं. तीन तीन जेवण होतील एवढे मासे आपल्याला भेटले ते. मस्त शिंगाल्या. मित्रांनो, तुम्हाला खोल समुद्रामधील गरीची मासेमारी कशी वाटली, पाक्याची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.